आज जो मान सम्मान तुम्हें मिल रहा है शिवसेना के नाम पर मिल रहा है मैं मेरी शिवसेना की कांग्रेस में होना दूंगा नहीं कभी नहीं बाबा बाहबिका बाहब्य आमी अभिमान विचार कभी कुछ ही मेरी शिवसेना की कांग्रेस में होना बाहब शिष्य त्यांचा लई अभिमान विचार त्यांचे कधी कुणीही ठेवू नयेत कहा शिवसेना म्हटलं की आपली ओळख एकच कण बाळा हाती भगवा होण घर बाळा हाती भगवानुष त्यांचे सगळे विचार त्यांची शिकवण मनामध्ये आम्ही साठवून आहे आणि त्यांचे विचार घेऊनच आपण पुढे जातोय स्वारथिजळमट फेकून पुन्हा घेऊ नवी उभारी का कबूतर नाही ही तर गरुडाची भरारी स्वारथिजळमट फेकून पुन्हा घेऊ नवी उभारी का कबूतर नाही ही तर गरुडाची भरारी केली आणि जपली